नमस्कार मंडळी, मी सच्या. आज मी जात आहे करिश्माच्या आयब्रो थ्रेडिंग करण्यासाठी सीमाताईकडे. आणि जाताना रस्त्यामध्ये खड्ड्या की खड्ड्यामध्ये रस्त्या काही समजत नव्हतं. आणि मग तिथे मला ऑटो कॉलनी माळा इथं जायचं होतं. मग ते बिल्डिंगा वगैरे काही समजत नव्हतं, एकसारख्याच दिसत होत्या मला. मग मी सीमाताईंना कॉल केला आणि मग त्यांनी सुरू केलं काम आयब्रो कट करण्यासाठी. तर मंडळी, सीमाताईचं खरंच खूप छान काम आहे, म्हणूनच लोक दुरून दुरून खास त्यांच्याकडे येतात. कामात सफाई, हातात अनुभव, बोलण्यात आपुलकी, सगळं परफेक्ट. मग त्यांनी करिश्माच्या आयब्रो थ्रेडिंग सुरू केली. तोपर्यंत मी थोडा वेळ बाजूला बसून सगळं बघत होतो. सीमाताई, त्यांचा हात खूपच सेट आहे. एक एक केस अगदी नीट पाहून काढतात, म्हणून आयब्रोचा शेप खूप सुंदर येतो. सीमाताईंची सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे त्या घाई न करता काम करतात. ग्राहकाला काय हवंय ते आधी समजून घेतात आणि मग त्याप्रमाणे काम करतात. म्हणूनच मंडळी, लोक दुरून त्यांच्याकडे खास येतात. घरी बसून इतकं प्रोफेशनल काम मिळणं खरंच कौतुकदार आणि आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.